शिरूर अनंतपाळ येथे अनेक युवकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती. शिरूर अनंतपाळ शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट शिरूर अनंतपाळ तालुक्याचे भूमिपुत्र, राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचे विश्वासू सूरज दादा चव्हाण प्रदेश युवक अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शहरातील 30 कार्यकर्ते सूरज दादा चव्हाण यांच्या नेतृत्वात जाहीर प्रवेश केले आहेत. यामध्ये प्रदेश सचिव तुषार मादळे यांनी हा प्रवेश करून घेण्यात सक्रिय सहभाग नोंदवलाय. यात प्रमोद बानाटे, सौ ज्योती बानाटे, गौतम कांबळे, विष्णू गायकवाड, कार्तिक जाधव, अविनाश जाधव, रोहित गायकवाड, योगेश माने, शुभम गायकवाड, गणेश भोजने, बालाजी शिदाळकर, बापू गायकवाड, मल्हारी गायकवाड, उजेडे एम आदी कार्यकर्त्यांचा सूरजदादा चव्हाण यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेसचे स्कार्फ घालून त्यांचा प्रवेश करून घेण्यात आलाय. यावेळी तालुका अध्यक्ष विठ्ठलराव पाटील, शहराध्यक्ष अनिल भाऊ देवगरे, अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश महासचिव शेख मेहताब, ओबीसी जिल्हा कार्याध्यक्ष ज्ञानोबा मोगले, विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश संघटक ऋत्विक सांगवे, नंदकुमार तांबोळकर आदी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.